नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. सकाळी सकाळी पहिल्यांदा छोटीशी आहे पण गॅलरीत गेल्याशिवाय काही माझ्या दिवसाची सुरुवात होत नाही. छान अपराजिताची तीन चार फुलं आली होती, ती तोडली. सकाळची सगळी कामं आवरली. सकाळी सकाळी रिमझिम पाऊस चालू होता. बाहेर गेल्यावर चलत चलत मी एका ठिकाणचं सदाफुलीची काडी तोडून आणली होती आणि ती कुंडीत खोवली होती, पण तिला सुद्धा इतके सुंदर फुले आले होते. आज सातवी माळ होती, देवीला कडाकण्या कर करायच्या होत्या, नैवेद्यात दाखवायच्या होत्या, त्यामुळे कडाकण्या करायला घेतल्या. मी कडाकण्या कशा करते ते थोडक्यात सांगते. पिठी साखर आणि दूध पहिल्यांदा व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर एक वाटी मैद्यामध्ये मी इथं रवा घातलेला आहे, दोन चमचे. लहान रवा माझ्याकडचा संपला होता, त्यामुळे मोठाच रवा वापरला. रव्यामध्ये थोडंसं अगदी मीठ घातलं आणि सगळं मिक्स करून झाल्यानंतर तीन चार चमचे तेलाचं कडकडीत मोहन या कोरड्या पिठामध्ये घातलं. थोडंसं चमच्याने मिक्स करून घेतलं आणि थंड झाल्यानंतर हे मोहन पिठाच्या कणाकणाला चोळून घ्यायचं. अगदी मस्त यामुळे आपली कडाकणी खुसखुशीत बनून तयार होते. त्यानंतर आपण जे दूध आणि साखरेचं मिक्स करून ठेवलेलं मिश्रण आहे ते यामध्ये थोडं थोडं करून घालायचं आणि घट्टसर पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून थोडा वेळ बाजूला ठेवायचं आणि त्यानंतर थोडंसं या प्रकारे कुटून घ्यायचं. यामुळे काय होतं ना, कडाकणी खूप खुसखुशीत आणि मस्त मऊसूद बनते. पीठ कुटून घेतल्यानंतर छोटे छोटे उंडे करून अगदी होईल तेवढी पातळ कडाकणी लाटून घ्यायची. माझा रवा थोडासा मोठा होता, त्यामुळे मला जराशा जाडसर कडाकण्या बनवाव्या लागल्या. त्या काही घट्ट पीठ असल्यामुळं गोल येत नाहीत, त्यामुळे वाटीने कापून घेतल्या आणि माळ करताना तुटू नये म्हणून त्याला छोटी छोटी मी या प्रकारे बोळ करून घेतली. अगदी कमी गरम तेलात कडाकणी तळायची. जास्त गरम तेलात तळली की तिचा रंग बदलतो आणि ती कुरकुरीत होत नाही. मस्त कमी गरम तेलात कडाकण्या तळून घेतल्या. सकाळी सकाळी करून घेतल्या होत्या, त्यामुळे देवीची सकाळची आरती करतानाच त्या देवीसमोर ठेवल्या. नवरात्राले हे नऊ दिवस इतके प्रसन्न आणि चैतन्याने भरलेले असतात ना, खरंच कसे दिवस निघून जातात कळत नाही आणि घरात खूप पॉझिटिव्ह वाईब्स येतात. तुम्ही इथं दुपारी एक वाजून बावीस मिनिटांनी तेवीस मिनिटांनी बघू शकता, इतकं वातावरण वेगळं झालं होतं. पूर्ण घरात अंधार झाला होता आणि अगदी विजांच्या कडकडाटासह धो धो पाऊस पडत पडत होता. खरंच निसर्गाच्या मनात आलं ना तर काय होईल क्षणात हे सांगता येत नाही. भरपूर मुसळधार पाऊस पडून झाला. दुपारची फराळ राहिली होती, त्यामुळे भोपळ्याची भाजी, राजगिऱ्याच्या चपात्यासोबतच मिरचू केलं होतं ते आणि मस्त थंडगार ताक पिलं. आज दुपारच्या वेळेत बरीचशी कामं करायची होती. अष्टमी आणि नवमीला मी अष्टमीला छोटासा घरात होम करते आणि नवमीला कन्यापूजन करते, त्याच्यामुळे त्याचं सगळं सामान मी आदल्या दिवशीच आणून ठेवलं होतं. दुपारचा थोडा आराम झाल्यानंतर चार वाजता हे सगळं सामान काढून ठेवायला घेतलं, म्हणजे दुसऱ्या दिवशी गडबड होत नाही. इथं मी ह्या शुभा घेतल्या होत्या, ज्याला आपण गौरी म्हणतो. सोबतच हे समिधा आणल्या होत्या. एक दहा ते वीस रुपयाला तुम्हाला पूजेच्या दुकानाच्या दुकानात हे सामान अगदी सहजासहजी मिळून जाईल. त्यानंतर हवन सामग्री म्हणून हे आहे, हवन पुडा मिळतो, तो थोडासा बाजूला काढून घेतला. यामध्ये काळे तीळ तुम्ही देवीच्या जर अष्टमीला वगैरे हवन करत असाल तर यामध्ये आवर्जून घाला, काळ्या तिळाचं खूप महत्त्व आहे. सोबत तांदळाची खीरसुद्धा केली जाते, जी मी दुसऱ्या दिवशी नंतर करेल. हे आदल्या दिवशी सगळी तयारी करून ठेवली ना की दुसऱ्या दिवशी आपल्याला गडबड होत नाही. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं गुगुळ घातलेलं आहे, हे सगळं व्यवस्थित मिक्स केलं. ओम एम ह्लीम क्लीम चामुंडाय विच्चे किंवा आपल्या कुलस्वामिनीचा जो मंत्र आहे तो मंत्र म्हणून जर आपण एकशे आठ वेळेस जरी आहुती दिली तरी या छोट्याशा हवनाला, नवरात्रीत अष्टमीच्या हवनाला खूप महत्त्व आहे. शक्य असेल तर अष्टमीला हवन नक्की करा. सोबत मी तूपसुद्धा काढलेलं आहे आणि इथं कापूरसुद्धा लागतो, तो सुद्धा काढून घेतला आहे. कन्यापूजनासाठीचं सामान आणलं होतं मी. मस्त हे छोटेसे नेकलेस आणले होते, त्यावर कानातले आणि ब्रासलेटसुद्धा होतं मुलींसाठी. सोबतच छोटे छोटे किचन आणले होते, नेल पेंटच्या बॉटल्स, या मल्टी कलरच्या टिकल्याच्या डब्यासुद्धा आणल्या होत्या आणि हे जे लाल वस्त्र आपण जे देतो, चुनरी ज्याला म्हणतो, ते सुद्धा आणले होते छोटे छोटे. सगळं सामान एकत्र जमा करून ठेवलं, म्हणजे दुसऱ्या दिवशी अष्टमीला दुर्गा सप्तशतीचा पाठ, हवन आणि कन्यापूजन हे सगळे एकदा करायचं म्हणलं की खूप लोड येतो. मुलींना देण्यासाठी दक्षिणासुद्धा मी काढून ठेवली होती, कारण आयत्या वेळी नंतर विसरतं, त्यामुळे जेवढे होते तेवढी काढून ठेवली. सोबतच आलता आणला होता मुलींच्या पायाला लावण्यासाठी, केळी त्यांना देण्यासाठी एक एक फळ म्हणून. हवन करण्यासाठी हे हवन कुंड माझ्याकडे नव्हतं, त्यामुळे छोटंसं हवन कुंड मी यावर्षी घेऊन आले. चला, सगळी तयारी झालेली आहे. आजचा ब्लॉग इथंच एंड करते. पुढच्या व्हिडिओत कन्यापूजन आणि अष्टमीचा होम तुम्हाला दाखवेल, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा.